नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक खास संधी शेतकरी युवक व युवतींसाठी, sarthi drone pilot प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस. यामध्ये तुम्हाला मोफत drone pilot प्रशिक्षण मिळणार आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात नवीन रोजगार संधी निर्माण होईल. महाराष्ट्रातील छत्रपती शाहू महाराज संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत maratha समाजातील शेतकरी युवक आणि युवतींना मोफत drone प्रशिक्षणाची सुवर्ण संधी मिळत आहे. यातून फक्त कृषी क्षेत्रातच नव्हे तर अनेक रोजगार संधी देखील खुल्या होणार आहेत. या योजनेच्या पात्रतेसाठी तुमचं वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावं, तसेच कृषी पदवीधर किंवा डिप्लोमा धारक असणं आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही maratha कुणबी समाजातील असणं आवश्यक आहे. प्रशिक्षण सात दिवसाचं आहे, ज्यामध्ये पाच दिवस drone पायलटिंग शिकवलं जाईल आणि दोन दिवस फवारणी कशी करावी हे शिक्षण दिलं जाईल. हे प्रशिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अंतर्गत दिलं जात आहे. drone चा वापर केवळ शेतीसाठीच नाही तर अनेक उद्योगांमध्ये होतोय, त्यामुळे याने रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. जर तुम्हाला या योजनेत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज भरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, ही संधी गमावू नका, आजच अर्ज करा आणि तुमच्या शेतीला आधुनिक बनवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.